व्हाॅईस ऑफ मीडियाच्या अध्यक्षपदी भास्कर लांडे यांची बिनविरोधी निवड करण्यात आली आहे. व्हाॅईस ऑफ मीडिया संघटनेच्या पालम तालुका अध्यक्षपदी भास्कर लांडे तर कार्याध्यक्षपदी मारुती नाईकवाडे यांची बिनविरोधी निवड करण्यात आली. यावेळी सर्व कार्यकारिणीची निवड करून नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कारही करण्यात आला. जिल्हाध्यक्ष गजानन देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली पालम शहरात संघटनेची बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष कैलास चव्हाण, परभणी शहर उपाध्यक्ष प्रदीप कांबळे, साप्ताहिक विंगचे कार्याध्यक्ष अरुण नरखांबे, उपाध्यक्ष संग्राम खेडकर, पालम सिटीझनचे संपादक गौसुद्दीन शेख उपस्थित होते. बैठकीत नवीन कार्यकारिणीची सर्वानुमते बिनविरोधी निवड करण्यात आली. संघटनेच्या सरचिटणीसपदी शिवाजी शिंदे, गुणवंत सराफ, उपाध्यक्ष चांद तांबोळी, कोषाध्यक्ष अवधूत जाधव, कार्यवाहक धोंडीराम कळंबे, प्रवक्ते अंबादास ठाकूर, संघटक भगवान करंजे, प्रसिद्धी प्रमुख बाळासाहेब फुलपागार, मार्गदर्शक माधवराव गायकवाड, मोतीराम शिंदे, लक्ष्मण दुधाटे, वैजनाथ हत्ती अंबिरे, तर सदस्यपदी गोविंद सोलेवाड, रुखमाजी गिनगिने, सिद्धार्थ पोले, संभाजी भुजबळ, ओमकार बहिरवाड, माधव हनवते, बळीराम येवले, कल्याण सिरस्कर, शेषराव सोपने, संभाजी शिराळे, प्रल्हाद पांचळ, गजानन जाधव, अंकुश वाघमारे यांची निवड करण्यात आली. यावेळी सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कारही करण्यात आला. व्हाॅईस ऑफ मीडिया संघटनेच्या पालम तालुका पदाधिकाऱ्यांच्या सत्काराप्रसंगी जिल्हाध्यक्ष गजानन देशमुख, कार्याध्यक्ष कैलास चव्हाण, परभणी शहर उपाध्यक्ष प्रदीप कांबळे, साप्ताहिक विंगचे कार्याध्यक्ष अरुण नरखांबे, उपाध्यक्ष संग्राम खेडकर, पालम सिटीजन्सचे संपादक गौसुद्दीन यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी Ankush Waghmare, news today twenty four, Palam, Parbhani.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.